तुम्ही कशा प्रकारे कोणाचा चांगला करण्यासाठी, कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी, कोणाच्या घरामध्ये प्रकाश आणण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे याचा उपयोग करू शकता, त्यासाठी करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. वाढदिवस तर आपण साजरा करतो, एक आपल्या सगळ्यासाठी आनंदाची बाब असते, फॅमिली सोबत आपण साजरा करतो. पण जेव्हा तुमचा वाढदिवस, तुमचा ज्या दिवशी तुमचा जन्म झालेला आहे, त्या जन्माच्या दिवशी तुमच्या हातून काहीतरी पुण्याचं काम घडावा, ते काम जरी तुम्ही केलं तर ते सर्वांसाठी, समाजासाठी, देशासाठी भलाच होईल. या कार्याचा उद्देश तोच आहे. दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन उपक्रम इथे ठेवत असतो. मागच्या 2 वर्षामध्ये कोरोनाचा काळ गेला, मोठ्या प्रमाणावर आमच्यापैकी भरपूर लोक ईश्वराकडे, भगवानकडे, अल्लाकडे गेले, ते आपल्या सोबत होते. पण त्या कठीण काळामध्ये आपल्या सगळ्यांना समजलं की आरोग्याचा विषय काय असतो, आरोग्याचं जाण काय असते. ज्या लोकांना त्रास असते, ज्या लोकांना गंभीर आजार असतो, त्या लोकांना त्याची खरी कल्पना माहीत पडते की हे आजार काय असतात. माझ्या मित्रांनो, मी खास करून नेत्ररोग तपासणी शिबिर का ठेवत असतो? आमच्या गावामध्ये चिखलीमध्ये माझा एक मित्र होता, माझा क्लासमेट होता. तो ॲटो चालवत होता. त्याची परिस्थिती इतकी हालाकीची होती की त्याला थोडाफार कमी दिसायला लागला. इतक्या कमी वयामध्ये सुद्धा त्याला वाटलं काहीतरी झालं असेल, कचरा गेला असेल, असं काहीतरी त्याला त्याच्या मनामध्ये भान आला. तो गेला नाही कुठे दवाखान्यामध्ये, लोकल डॉक्टरला दाखवला, त्याने ड्रॉप दिला, तो थांबला तिथे. त्या काही काळानंतर त्याला समजलं, मग मोठ्या डॉक्टरकडे गेला, त्याला एक डोळा बंद झाला होता त्याचा, त्याला दिसणं एकदम बंद झाला होता. मग त्यावेळेस डॉक्टरने त्याला सांगितलं की तुझे आतमध्ये ते बारीक वेन्स असतात, ते वेन्स सुकत होते त्याचे. मग काही काळानंतर त्याचा दुसरा डोळा सुद्धा गेला आणि इतक्या कमी वयामध्ये सुद्धा त्याचे दोन्ही डोळे गेले आणि त्याला दोन बाळं होते, त्याला एक मुलगी आणि एक मुलगा. तर माझ्या मित्रांनो, भगवानने सर्वात जास्त जर कोणते उपयोगी आपल्याला अवयव जर दिला असेल मानवी शरीरामध्ये, तर तो डोळा आहे. हा डोळ्याचा सर्वात महत्व जेव्हा ज्या माणसाला दिसत नाही, त्याला तुम्ही त्याला विचारा. डोळेच आपल्याला हे जग सुंदर आहे हे दाखवण्याचं काम डोळेच करतात. मी अशा काही लोकांना पाहिलेलं आहे, तर फक्त 400 रुपये फी बुलढाण्यामध्ये भरू शकत नाही, त्यामुळे ते जात नाही आणि त्यांचे डोळे गेलेले आहे.
मग या सगळ्या समाजामध्ये हे जे काही घटना घडत आहे आणि ज्या काही लोकांना पैशाची कमतरता असल्यामुळे, गरिबी असल्यामुळे, या सगळ्या त्रासामुळे जर ते जात नसतील तर आपल्यासारखे जे काही समाजामध्ये जे समाज सेवक असतात किंवा जे राजकारणामध्ये आहे त्या लोकांनी जर असं कार्य केलं, असंच नाही की मी करू आलो म्हणून तुम्हाला बोलत आहे, आपण सर्वांनी जर असं कार्य केला तर आपण कोणाच्या भल्यासाठी जर आपण उभं राहिलं आणि तुमच्यामुळे जर त्याची दृष्टी त्याला मिळाली तर भगवानकडे, अल्लाकडे त्याचा काय तुम्हाला पुण्य भेटेल तुम्ही कोणीही विचार करू शकत नाही. एक आगळा वेगळा उपक्रम वाढदिवसानिमित्त काहीतरी नवीन समाज उपयोगी आपण करायला पाहिजे, या दृष्टीने आम्ही दरवर्षी इथे प्रोग्राम ठेवत असतो आणि आपल्या सर्वांची साथ इथे नेहमी भेटत असते. कोणताही पक्षाचा भेद नाही, कोणत्याही जातीचा भेद नाही, सर्व समाजासाठी जनसेवा हीच ईश्वर सेवा या उद्देशाने आम्ही हे कार्य करत असतो. मनोज भाऊ त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते माझ्यासाठी एकदम प्रेरणादायक व्यक्तिमत्व आहे, कारण त्यांचे आणि माझे जे सामाजिक जे उपक्रम आहे ते जुळतात. मागच्या वेळी आमचे आसिमभाई मिर्झा आता नुकतेच ते इथे आलेले आहे, त्यांनी त्यांना सांगितलं, भाऊला त्या दिवशी आम्ही त्यांच्या घरी होतो, बरं भाऊ तुम्ही यार इतके पैसे लावून तुम्ही आमदार झाला असते म्हणे, तुम्ही इतका खर्च करू आले, इतका उपक्रम घेतात म्हणे, इतके शिबिर घेतात, हे तर म्हणे आमदार लेवलचे खर्च उरायला म्हणे तुम्ही. तर त्याने एक शब्द सांगितला त्यावेळेस, त्याने सांगितलं मला या.